शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. हिने घडविल्या किती किती विभूती महान, हिने घडविल्या किती किती विभूती महान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. जगावरती राज करतात हिची लेकरे,
त्यांना काहीतरी महत्त्व देणे आणि जागतिक स्तरावरती हे जे काही मिलेट्स आहेत, धान्य आहेत, त्यांचे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट म्हणजे आयात आणि निर्यात ही वाढवावी आणि पारंपरिक आपली जे काही धान्य आहेत त्यांना एक ओळख मिळावी, जागतिक स्तरावरती मार्केटमध्ये त्यांची एक ओळख निर्माण व्हावी या अनुषंगाने हा एक कार्यक्रम त्यांनी राबवलेला आहे. वर्षभरामध्ये खूप सारे प्रकल्प गव्हर्नमेंटने केले. त्याच अनुषंगाने आपण विचार केला की म्हणून मुलांबरोबर जर हे केलं तर आपण करू शकतो का? फॉर एक्झाम्पल, जर सिंपल जर मी विचारलं की तुम्हाला चव
पाहून हिला किती किती वाटते बरे, जगावरती राज करतात हिची लेकरे. पाहून हिला किती किती वाटते बरे. अशी माझी शाळा जगासाठी वरदान, अशी माझी शाळा जगासाठी वरदान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान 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 छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले.
बोली आहे मराठी ही किती गोड, माझी माय बोली आहे मराठी ही किती गोड, साऱ्या साऱ्या भाषांमध्ये तिला नाही मुळी तोड. भाषा रसाळ आमची तिच्या पुढे फिके अमृत, भाषा रसाळ आमची तिच्या पुढे फिके अमृत, तिची थोरवी अतुल्य राहो सदैव शाश्वत. तिने दिले आम्हा दान शब्दरूपी मोठे धन, तिने दिले आम्हा दान शब्दरूपी मोठे धन, तिच्यामुळे आहे शान आणि जगण्यास मान. अभिजात हे सुवर्ण त्याचे तेज जणू सूर्य, अभिजात हे सुवर्ण त्याचे तेज जणू सूर्य, पाडी भुरळ जगाला माय बोलीचे सौंदर्य.
मना मनात वाढावा मराठीचा अभिमान, मना मनात वाढावा मराठीचा अभिमान, तिला वैभवी नेऊन फेडू चला तिचे ऋण. अवघ्या हृदयांची भाषा व्हावी गोजिरी मराठी, अवघ्या हृदयांची भाषा व्हावी गोजिरी मराठी, नित्य दाखविते दिशा तिच्या लेकरांच्यासाठी. वाघिणीचे दूध जरी किती प्यायलो तरीही, मातेच्या त्या दुधाची सर कशालाच नाही. राजभाषा दिन आज करू आनंदे साजरा, राजभाषा दिन आज करू आनंदे साजरा, उर अभिमाने भरे ध्वज उंच तिचा दरा, उर अभिमाने भरे ध्वज उंच तिचा दरा.
छान छान शाळा माझी छान. जगावरती राज करतात हिची लेकरे, पाहून हिला किती किती वाटते बरे.